नमस्कार, चला तर मग बघूया आपले अंतर्गत अवयव निरोगी ठेवण्यासाठी काय खावे. एक, मेंदू निरोगी ठेवण्यासाठी काय खावे? अक्रोड आणि बदाम हे आकलन क्षमता वाढवतात. अश्वगंधा मेंदूची कार्यप्रणाली सुधारते. ब्राह्मी बुद्धीची तल्लखता आणि एकाग्रता वाढवतात. दोन, हृदय निरोगी ठेवण्यासाठी काय खावे? लसूण रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल कमी करते. ओट्स खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. बिया या ओमेगा थ्री वाढवून हृदय मजबूत करतात. तीन, फुफ्फुसे निरोगी ठेवण्यासाठी कशाचे सेवन करावे? लिंबू रोगप्रतिकारशक्ती वाढवून हृदयविकाराचा धोका कमी करते. टोमॅटो दम्याचा धोका कमी होतो. हळद फुफ्फुसांची कार्य सुधारते. चार, पित्ताशय निरोगी ठेवण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? नारळ. नारळ पित्त शांत करतो. पुदिना पोटातील पित्त कमी करून आराम मिळतो. काकडी पित्त कमी करण्यास मदत करते. पाच, यकृत हे निरोगी ठेवण्यासाठी कशाचे सेवन करावे? पालेभाज्या यकृत निरोगी ठेवते. बेरीज हे फॅटी लिव्हरपासून संरक्षण देतात. बीटरूट बीटरूट खाल्ल्यामुळे जळजळ कमी करते. सहा, तुमचे मूत्रपिंड निरोगी ठेवण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? पालक मूत्रपिंड निरोगी ठेवते. मासे यामुळे किडनीचे आजार कमी होतात. पाणी हा सर्वात महत्त्वाचा घटक. पाणी हे मूत्रपिंड निरोगी ठेवते. सात, आतडे तुमचे निरोगी राहण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? दही. दही हे आतडे निरोगी ठेवते. केळी. केळी आतड्यांना ॲसिडपासून सुरक्षा देतात. सफरचंद आतडे मजबूत बनवतात, त्यामुळे तुम्ही दही, केळी आणि सफरचंद यांचे सेवन करावे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या कल्याणकर मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. जय श्रीकृष्ण, राधे राधे.